दिसत आहे आता कळालं का तुम्हाला मी दोन वर्ष का बोलत नव्हतो कोणाला बोलायचं आणि कोणाला नाही बोलायचं हे आम्हाला चांगलं माहीत होतं त्यांच्यात वैचारिक लढाई करणारे कोण जाती जातीत वाद न होऊ द्यायचं मग कोण मग ते पडळकर असतील ते जानकर असतील ते तायवडे असतील यांच्यात तो शेंडगी असतील ते असे लोक होते की जे विचाराची लढाई खेळायची वैचारिक लढाई परंतु ही ज्यावेळेस अस्मितेवर घाला घालायचा प्रयत्न करतात त्याच्या अर्थ असा होतो की याला स्वप्न पूर्ण करायचं आहे त्या परळीच्या लाभार्थी टोळीचं आणि गोत्यात आणायचे मराठे धनगर आणि गोरगरी ओबीसी त्याला त्याच्यासाठी आम्ही कधी बोलतच नव्हतो आम्हाला माहीत होते गडूळ विचारे गडूळ पाण्यातलं त्याला स्वच्छ पाणी लागतं अस्सल पाणी लागतं की ते वैचारिकच लढाई खेळतं तुमच्या आई बहिणीला कधी बोललो आम्ही तुमची लेखबाळ आमची लेखबाळ समजली ले आम्ही कधी धनगराला बोललो कोणत्या ओबीसी लेख तुला कोणी अधिकार दिला रे लेखी बरायला बोलायचं आता पाहिले भरली त्याच्यात आता धनगरांना नाही कळालं असं की ही पैदास आपल्यात आली आणि गरीब धनगराचं ना मराठ्याचं जुटून दिलं पडलीचं त्या टोळीचं ऐकून आणि ती टोळी कोणाचीच नाही किती तर लोक सुद्धा त्यांनी मारून टाकलेत त्या त्या पिठीला मारून टाकल्या धनगराच बोर्ग तळ्यात एक एक ह्याच लाभार्थी टोळीनं कित्येक तरी धनर मारलेले त्यांनी हातपाय मुडूस तर आणि याच्या माध्यमातून फक्त त्यांना डाव साधायचा त्याला मोजित मी हँगिनी तर नाही त्याला आता इथून पुढच्या काळात ना जसाल तसंच होणार आहे आता ते शांत बसलो ना जरा आम्ही नको स्थिर राहिलं पाहिजे पण तुम्ही जर आय बहिणीपर्यंत जाणार असलात आणि असले गढूळ पाण्यापासून झालेले असल्या गढूळ विचाराचे लोक आम्ही थोकतो असल्यावरती आणि इथून दुम पुढायचा निघणार आहे आता लढायचं व्हायचं असेल ना तर होऊ द्या आता होऊन द्यायचं असलं तुम्हाला असल्या नाशक्याच्या नादी लागू? व विषय मराठ्यात भांडायला लावायचं का तुम्ही आमच्या लिखी बोलणार लिखीवाळीपर्यंत बोलणार तुम्ही थांब थोडतो आता